नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांगासाठी भारतात प्रथम महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय निर्माण करण्यासाठी प्रयत्नाला यश घेणारे दिव्यांगाचे कैवत दैवत आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या जन्म वाढदिवसाच्या निमित्ताने हिंगोली जिल्ह्यामध्ये दिव्यांग ऑनलाईन केंद्राचे उद्घाटन संपन्न. हिंगोली जिल्ह्यामध्ये शासकीय रुग्णालय परिसरात ऑनलाईन सेतू व झेरॉक्स काढण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधारांना खूप त्रास सहन करावा लागत असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेब, सिव्हिल सर्जन, इतर अधिकारी पदाधिकाऱ्यांना दिव्यांग भव्य क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनं देऊन सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे उप दिव्यांग आयुक्त कार्यालय पुणे येथे दिव्यांगाने त्या ठिकाणी आमरण उपोषण केल्यानंतर दिव्यांग आयुक्त पुरी साहेब यांनी दिव्यांग आयुक्त पुरी साहेब यांनी समक्ष स्वतःच्या दालनात बैठकीचे आयोजन करून अपंगाच्या जीवनावश्यक सर्व मागण्यावर विचारपूर्ण निर्देश देऊन हिंगोली जिल्हाधिकारी साहेब यांच्या नावे पत्र काढून नव्वद दिवसाचे आत आ त्यांचे आदेशाची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले होते. अपंग आयुक्त यांच्या आदेशाच्या पत्राच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेब यांनी बैठकीचे आयोजन करून तात्काळ दिव्यांग बांधवासाठी शासकीय रुग्णालया परिसरामध्ये दिव्यांग ऑनलाईन सेतू केंद्र व दिव्यांग मार्गदर्शन केंद्राची उद्घाटन रंगनाथ मुटकुळे यांना त्या ठिकाणी ऑनलाईन सुविधा देण्यात आली आणि त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनाला डॉक्टर मोरे सर उद्घाटनाला डॉक्टर मोरे साहेब, डॉक्टर टेहरे साहेब, बगडिया साहेब, करवा साहेब, रवी साहेब, वरिष्ठ डॉक्टर अधिकारी आणि दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे हिंगोली जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि हा काय हा उपस्थित होते. दिव्यांग बांधवाने दिव्यांग बांधवांनी केलेल्या प्रयत्नाला या ठिकाणी यश मिळाले. दिव्यांग ऑनलाईन केंद्र चालू झालेले आहेत. या केंद्रामध्ये या दिव्यांग बांधवांनी सर्व आनंद व्यक्त केला. हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेब व शासकीय जिल्हा शासकीय जिल्हा शल्य चिकित्सक आणि सर्व डॉक्टरांचे दिव्यांग बांधवांनी आभार व्यक्त केले. असे सर्व सहकार्य दिव्यांग बांधवांना करावे अशी या ठिकाणी आशा व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमासाठी हिंगोली जिल्हा सहसचिव पूजा मानवतकर, औंढा महिला अध्यक्ष सचिन परळकर, मराठवाडा प्रमुख अध्यक्ष विजय घोडेकर, जिल्हा संपर्क प्रमुख संपत लोणकर इत्या संपत लोणकर, सचिन परळकर, संदीप खंदारे, नाना काळे, प्रल्हाद चौरंगी, लखन चव्हाण इत्यादी.